नमस्कार, पल्लवी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे लाटीव वडी. चला तर आपण साहित्य पाहूया. लाटीव वडीसाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. हे आवरणाचे साहित्य आहे. यासाठी आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच वाटीनं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि दोन चमचे तेल आहे आणि चवीनुसार मीठ, तिखट आणि हळद हे वापरणार आहोत. चला आपण कृतीला सुरुवात करूया. आपण कृतीला सुरुवात करूया. एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेले, यामध्येच आपण एक वाटी डाळीचं पीठ टाकणार आहोत. आप-, आपण हे ओवा हातावरती असं चुरगळून टाकणार आहोत, कारण याचा स्वाद खूप छान येतो म्हणून. थोडीशी हळद टाकणार आहोत, तिखट चवीनुसार असं टाकणार आहोत आणि मीठही चवीनुसारच. आता याच्यामध्ये आपल्याला असं खोल करून त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. दोन चमचे हे तेल आहे, मी कडकडीत असं गरम केलेलं आहे. आता याच्यावरती टाकून घेऊ. आता हे सगळं तेल आपण चोळून घेणार आहोत. गरम असल्यामुळं डायरेक्ट आपण हातानं नाही करायचं, चमच्यानं केलं तरी चालेल. तेल हे गरम आहे आणि पूर्ण हे पिठाला लावून घ्यायचं. त्यानंतर आपण घट्ट असा कणकेचा गोळा मळतो त्याप्रमाणे आपण मळून घेणार आहोत. असं केलं ना पूर्ण सगळ्या कणकेला हे लागतं आहे बघा. तिखट मीठ हे पण सगळीकडे लागतं, त्यामुळं अशा प्रकारे केलं तरी चालतं. मी आता कणिक मळून घेते. आपण थोडं थोडं पाणी करून हे क-, कणकेचा गोळा घट्ट मळून घेऊयात. लागेल तसंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि गोळा म्हणजे कणिक जर पातळ झाली तर आपल्याला पोळी अशी लाटता येणार नाही, त्यामुळं अंदाज घेत घेत पाणी टाकत आपण घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा याप्रमाणे आपल्याला कणकेचा गोळा झालेला आहे. हे बघा असं घट्ट असं मळायचं आहे, कारण पाच पाच दहा मिनटं आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. नंतर पातळ होईल म्हणून आपण असा घट्ट मळून घेतलेला आहे. आता हे पाच दहा मिनटासाठी आपण झाकून ठेवू.
आता आपण सारणाचं साहित्य बघणार आहोत. सारणाच्या साहित्यामध्ये आपण घेतलेलं आहे एक वाटी छोटी खोबऱ्याचा किस, त्यानंतर लागणारे आपल्याला दोन चमचे खसखस, दोन चमचे तीळ आणि दोन चमचे कारळ. कारळ हे बारीक कारळ आहे, मोठं नाही, आणि असं असं असतं कारळ. हे दोन चमचे घेतलेलं आहे. लसणाच्या आठ दहा पाकळ्या आणि दीड चमचा मी काळा मसाला घेतलेला आहे. हा घरगुती काळा मसाला आहे. चवीनुसार मीठ आणि जिरे, एक चमचा जिरे वापरणार आहोत आणि तिखट. चला आपण कृतीला सुरुवात करूया. आपण सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. यामध्ये आपण सुरुवातीला टाकणार आहोत तीळ. आपल्याला कमी गॅसवर असं ते भाजून घ्यायचे. यामध्येच आपण टाकून घेणार आहोत खसखस. हे दोन्ही पण एकदाच आपलं भाजल्या जातं आणि एकसारखंच असल्यामुळं हे लगेच भाजल्या पण जातं. हा पदार्थ आपण जे करतो हा पदार्थ sangli, satara, Solapur या जिल्ह्यामध्ये खूप प्रमाणावर केला जातो. याची ही चव वेगळीच आहे, एकदम आवडेल तुम्हाला. हे बघा तीळ, खसखस हे आता आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यानंतर आता आपण कारळ भाजून घेणार आहोत. कारळ हे लवकर भाजतं, पांढरवट असा कलर आला की कारळ भाजला असं समजायचं. हे बघा ह्याचा रंग बदलतो. कमीच गॅसवर भाजायचे. हा कलर काळ्याचा असा पांढरा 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 दिसत जातो. आता मी कारळ पण काढून घेते. जास्त भाजायचं नाही, नाहीतर मग करपट वास येतो. आता यामध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरंही आपल्याला तांबूलसर असं भाजायचं आहे, सारखं हलवत राहायचं. आणि खोबरं आपण भाजलेलं याच्यामध्ये मिसळायचं नाही, ते बाजूलाच ठेवायचं आणि हातानं चुरून घ्यायचं आपल्याला. आपल्याला ते मिक्सर वाट वाटायचं नाही आहे, बाकी जिन्नस सगळं मिक्सर वाट आपण वाटणार आहोत. बघा रंग बदलत आलेला आहे, कुरकुरीत असं हे खोबऱ्याचं किस होतो.
आता हा रंग बदललेला आहे. आता आपण बंद करूयात. आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य टाकून वाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण टाकणार आहोत एक चमचा जिरे. यामध्येच आपण लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. कारळ वेगळ्या याच्यामध्ये काढून ठेवलेले आहे, थंड झालेले आहे. तीळ खसखस ही एकत्रच आहे, ही पण याच्यात टाकून घेऊयात आपण. आणि आता हे सर्व आपण साहित्य वाटून घेऊयात. मी तीळ, खसखस, कारळ हे साहित्य पूर्ण मिक्सर वाटून काढलेलं आहे. हे याच्यामध्ये आता आपल्याला हे खोबरं जे आहे ते आपल्याला बारीक करायचं आहे हातानेच. आपल्याला हे मिक्सर वाटं काढून घ्यायचं नाही, कारण तेल सुटतं, त्यामुळे आपण हातानंच असं बारीक करणार आहोत आणि यामध्ये मिसळणार आहोत. एकसारखं असं हे कुरकुरीत असं होतं. आता याच्यावरती आपण टाकणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दीड चमचा काळा मसाला आणि लाल तिखट पण तुम्हाला जशी आवडेल चव त्या त्याप्रमाणे. झणझणीत असे छान हे मासवडी होते. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे कोथिंबीर. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी तेल टाकायचं आहे आणि आपल्याला हे साहित्य सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं विसरलं आहे, हे बघा आपण मीठ टाकून घेणार आहोत. आता सर्व साहित्य मिक्स करायचे. तोपर्यंत आपलं आवरणाची कणिक पण भिजलेली आहे, आपण त्याचं लाटून घेऊयात. हे बघा, हे सारण पूर्ण तयार झालेलं आहे. चला आपण त्या कृतीला सुरुवात करूया. कणिक भिजवलेली आपण हे काढून पाहूयात. बघा याप्रमाणे ही भिजलेली आहे. आता आपण याचे थोडंसं मळून घेऊयात. याचे दोन भाग करून दोन पोळ्या लाटणार आहोत. जशी आपण पोळी लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचे.
आता याला आपल्याला पीठ वगैरे लावायचं नाही आहे, गरज पडलीच तर आपण थोडंसं तेल लावणार आहोत. या पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत. थोडंसं तेल लावते मी, कारण चिकटू नये म्हणून. अशी मी पोळी लाटून घेते. याप्रमाणे मी पोळी लाटून घेतलेली आहे. बघा पोळी किती जाड आहे हे आपण पाहूयात. हे बघा, आपण जशी पोळी लाटतो त्याचप्रमाणे पोळी आहे. आता याच्यावरती आपल्याला सगळं मिश्रण पसरून घ्यायचं आहे. जसं आपण बाकरवडीला लावतो त्याचप्रमाणे हे सगळं मिश्रण आपण लावून घेणार आहोत. या आपण केलेल्या वड्या हे आता आपण वाफवून घेतल्या, त्यानंतर आपण थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि ज्यावेळेस तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही शॅलो फ्राय करून किंवा तळून खाऊ शकतात. त्यामुळे पाच सहा दिवस या सहज टिकतात. याप्रमाणे आपण सर्व मिश्रण असं लावून घ्यायचं, सगळीकडं जाईल असं असं हातानं थोडंसं बोटानं सगळीकडं पसरून घ्यायचं. आता आपण लाटायला सुरुवात करणार आहोत. हे बघा, ही या पद्धतीची ठेवायची, नंतर या पद्धतीची. ह्या वडीचं नावच आहे लाटीव वडी, लाटून केलेली वडी. हे पूर्ण असं चिपकवायचं आणि गच्च गच्च असं फिट्ट घ्यायचं, कारण त्यात हवा नाही गेली पाहिजे. आता हा भाग शेवटचा शेवटी बंद करायचा सगळा भाग, आणि आपण आता हे कट करून घेणार आहोत. हे बाजूचं जे आहे हा भाग तो आपण असाच काढून घेणार आहोत. याच्यामध्ये सारण कधी जातं कधी नाही जात, तो बाजूला ठेवायचा आहे आणि एक एक इंचाचा असं या साईडची आपण कट करून घेणार आहोत. अंदाजे एक एक इंच असं पकडून आता ह्या प्रकारचे आपले लाटी वडी तयार झालेली आहे. आता मी अशाच प्रकारे आणखीन दुसऱ्या पोळीची करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आपण ही लाटी वडी अशाप्रमाणे कट करून घेतलेली आहे. हे बघा, पूर्ण असे लेअर आलेले आहेत. आता आपण हे वाफवून घेणार आहोत. तर गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण ठेवून घेऊयात.
हे बघा, तेल लावलेलं आहे चाळणीला, पाणी पातेल्यात गरम केलेलं आहे आणि याच्यावरती आपण उकडण्यासाठी ठेवणार आहोत. दहा पंधरा मिनटं आपण उकडून घेणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण उघडून पाहूयात. हे बघा, या पद्धतीचं हे बघा आपले हे पूर्ण वाफवलेले आहेत. आता आपण हे काढून थंड करून घेऊयात आणि नंतर आपण तळून घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल मी मुद्दामच कमी टाकलेलं आहे, कारण वडी तळताना जो मसाल्याचा वास तेलाला येतो त्यामुळे आपल्याला तेल वापरायला नको वाटतं नंतर, त्यामुळे मी कमी टाकलेले आहे तेल. आता तेल तापलेलं पण आहे. आता आपण वडी टाकून घेणार आहोत. आपण आता मध्यम गॅसवर ह्या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आता हा खालचा भाग सेट झाला की मग आपल्याला हलवायचे आहे. गॅस कमीच आहे. त्या तेलाला मग मसाल्याचा वास येतो, यामुळे कमी टाकले. कुणी शालो फ्रायसुद्धा करू शकता बरं का. हे मी तळून घेतले, तर तुम्ही शालो फ्रायसुद्धा करा. इतका छान वास येत आहे, मस्त अशी वडी झालेली आहे. आपण पाच वाजता संध्याकाळी स्नॅक्स म्हणून करून खाऊ शकता कोणी आल्यानंतर. हे बघा, या प्रकारचे बघा तळून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊयात. तेल निथळलं की आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. बघा, खरपूस अशा रंगावर तळलेला आहे. हे बघा, या पद्धतीने मी मांडलेलं आहे, आकर्षक अशा पद्धतीने मांडलेलं आहे. तर हे कसं झालं हे आपण पाहूयात. कुरकुरीत असा हा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलासाठी अशाच पद्धतीनं तयार करा आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.